सर्व सर्व पत्रकार बंधू असतील साहेब असतील आणि संदीप भाऊ इतरडे असतील या सर्व हां या सर्वांनी इथे येऊन आम्हाला ज्या सदिच्छा दिल्या जेव्हा कार्यालयाचं चा, ओपनिंग चालू होतं तेव्हा इथे जमलेली सर्वच कापडवाडी मंडळ मंडळ असतील किंवा सर्वच ग्रामस्थ असतील या ग्रामस्थांनी जास्तीत जास्त उपस्थिती दाखवली आणि खरं तर आज म्हणायला गेलं तर काही का करण्याची किंवा ध्येय गाठण्याची ही पहिली पायरी असं मी समजेल जो विश्वास सर्व गावातले गावातले तरुण मित्रमंडळ असतील सर्व ग्रामस्थ असतील यांनी जो माझ्यावर दाखवला त्याची परिपूर्ण करण्याची त तयारी मनामध्ये आहेच पण संधी मिळाली तर नक्कीच त्यांना सर्वांना सोबत घेऊन जायचं पुढे माझा प्रयत्न असेल या गावाच काय चित्र कसं राहील काय वाटतं टक्के कारण ही माणसं मी फक्त आपण पैसा वगैरे या सगळ्या गोष्टी बनवून जोडलेली आहेत ही माणसं मनापासून जोडलेली आहेत आणि त्यांचं सुद्धा माझ्याशी जे नातं आहे ते आपुलकीचं आहे जे आम्ही आत्ताच नाही तर आधीपासून जपण्याचा प्रयत्न करत आलेलो आहोत तेच पुढं टिकवून राहील आणि सर्वच माझे ग्रामस्थ असतील तरुण मित्रमंडळ असेल सर्वांनीच मला शब्द दिलाय शब्द म्हणण्यापेक्षा ते माझी एक बहीण म्हणून माझी पाठीरा पाठराखण करणार आहेत येत्या इलेक्शनला त्यामुळे मला ते असतं आणि मला कोणत्या गोष्टीची काळजी करण्याचं कारणच नाही आहे सोमतवाडीला हो जो तुमचा मेळावा झाला त्यामध्ये अनेक हजारो महिला पुरुष आले होते त्यावर का पैसे देऊन ही सगळी माणसं आहेत असं लोकांचं म्हणणं आहे काय आता सुद्धा होते त्या सभेला संदीप भाऊ पण मग असं म्हणायचे पैसे देऊन जर सगळ्याच गोष्टी खरेदी करता आल्या असत्या तर आता जमलेली माणसं किंवा जी अडीनडीला आपल्या सोबत राहतात जे लांडे कुटुंबांनी सुद्धा सुख दुःख जपलं ते लांडे कुटुंबाच्या वेळेस ही माणसं आवर्जून उपस्थित कोणताही किंवा देऊन आणलेली गोष्ट नाही ज्यांना कोणाला शंभर गोळा करता येत नाही तिथे हजारो गोळा झाले की ते लोक नावच ठेवतात संपर्क कार्यालय म्हणजे मोनाली माई लांडे यांचा संपर्क दिले पण पहिलंच नंबर देवराम लांडे यांच असं का असणार कारण गेली चाळीस व वर, चाळीस वर्ष ते समाजात काम करतात आणि मी असं म्हणणार नाही की त्यांनी काहीच केलं नाही आज जे त्यांनी पेरले उगव ते उगवलेलं आहे त्यांच्या माध्यमातून ही माणसं मला सगळी जोडलेली आहेत त्याच्यामुळे त्यांचं पहिलं प्राधान्य मी त्यांनाच देईन आणि मला वाटत नाही जर माझ्या आधी त्यांचं नाव लागत असेल तर मला कोणत्या म्हणजे माझे वडील म्हणा किंवा माझा देव माणूस म्हणा ते माझ्या प्रत्येक संकटांशी जर ते माझ्या मागे असतील तर मला त्यांचं नाव मागे लागलेलं आवडेल ओपनची जी गावं आहेत ती गावे माई लांडणीला मतदान करणार नाही असं विरोधक बोलत आहेत आणि तुम्ही कवाडवाडीमध्ये संपर्क आणले उघड केले तर काय सांगाल म्हणजे जाणीवपूर्वक केले का कस जाणीवपूर्वक म्हणजे एखाद्याचा एखाद्याला माहीत नसताना एखाद्याचा दृष्टिकोन एखाद्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवणं आता मी ज्या गावामध्ये माझा खूप कमी परिचय तिथे प्रतिमा वेगळी केली जाते पण मला माहिती आहे मला विश्वास आहे मी जर त्या गावामध्ये गेली मी महिलांशी संपर्क साधला आणि मी साधतीये तर त्या सातत्याने मला असं कुठेही जाणवत नाहीये की मला कोणतं तरी दुजा भाव केला जातो किंवा ही आमची नाहीये किंवा असं प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकू केला जातो मला मान सन्मान दिला जातो त्याच्यामुळे ज्या त्यांच्या भूलतापा आहेत जे दोन चार लोक येऊन आपल्या समोर मानतात मी त्यांना चुकीचं ठरवून ही सगळी माझी माणसं आहेत असं मी सांगेन काही दिवसांपूर्वी याच कबरवाडी गावामध्ये तुम्ही उद्घाटन आले होते तर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यामध्ये असं तुम्हाला भाषण करून दिलं नाही किंवा तुम्हाला काही जाब विचारला असं काहीतरी ते, ते व्हिडिओमध्ये होत काय प्रकार होत आता रील बनवणारे रील स्टार असतातच सगळीकडे पण पर परंतु पूर्ण माहिती नसताना एखाद्या गोष्टीचा उगच गाव गोंगाट करणे हे मला कुठ योग्य वाटत नाही त्याच्यामुळे ते काय करतात यापेक्षा आम्ही आमचं काम चांगल्या पद्धतीने करतो याच आमचं विकास काम केली काय विकास केली असं प्रश्न विचारतात काय तुम्ही उत्तर द्या प्रत्येक जण ते, ते सुद्धा सत्यत होते त्यांनी किती कामं केली तेही त्यांनी दाखवून द्यावं बरं कामांविरहित जेव्हा तुम्ही एखाद्याच्या गरीब कुटुंबाच्या आडी अडचणीला असता का जेव्हा लोक तुम्हाला फोन करतात तेव्हा तुम्ही फोन बंद करून झोपता जेव्हा संकटाच्या वेळी अडचणींना जेव्हा देवराम लांडे साहेब असतात तेव्हा तुम्ही नसता मग मला वाटतं त्यांनी ते बोलणं उचित ठरेल की विकास झाला नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे पूर्वीच्या पूर्वी साहेब सा जे साडेसात वर्ष होते जे एकदा जिल्हा परिषद सदस्य होते आणि अध्यक्षपद सुद्धा त्यांनी अडीच वर्ष भूषवलेलं आहे आणि मी तर म्हणेन त्यांच्या मार्गदर्शन खाली किंवा त्यांच्या निधीमधून त्यांना जेवढा विकास करता आला तेवढा त्यांनी केलाय माझं उत्तर त्यांना तेवढंच आहे की साहेबांनी जर दोन चार टक्के केले तर त्यांनी एखादं टक्के त्यांनी केलेलं काम त्यांनी दाखवून द्यावं आता तुम्ही आता सगळं गुलाबी कलर हा जो आजी दादाचा दा दा फेवरेट येतो तुम्ही लावून प्रचार करतायत परंतु आजी दादांचा राष्ट्रवादीचा कुठं फोटो वगैरे दिसत नाही असं का आमचा अजितदादांवर आणि अतुल अतुलबेनके साहेबांवर विश्वास आहे त्यांच्या विश्वासाला पात्र आम्ही ठरू ते जेव्हा आम्हाला म्हणतील विश्वासाने की तुम्ही घड्याळ लावून प्रचार करा तेव्हा आम्ही तो सर्वांच्या सहाय्याने तेव्हा घड्याळ वगैरे लावून तेव्हा आम्ही प्रचार करणार समोरचे जे उमेदवार आहेत त्यांचे काही व्हिडिओ छोटे छोटे येत आहेत त्यामध्ये घड्याळ लावून प्रचार केले दिसून येत आहे नक्की काय तुम्हाला पाठीमागे व्हिडिओ म्हणजे रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती गोडवर ठेवायचं वगैरे तसं काय होतंय आहे असं वाटतं नाही नाही मला बेनके साहेबांवर पूर्ण विश्वास आहे मला राष्ट्रवादी पक्षावर विश्वास आहे आणि मला अजितदादांवर सुद्धा विश्वास आहे जेव्हा आम्ही पहिल्यांदा अजितदादांच्या भेटीला गेलो होतो जवळजवळ इतकं संयमी नेतृत्व आहे साथ, साथ ते की मला सात सात ते आठ मिनटं ते माझ्यासोबत वैयक्तिक त्यांची चर्चा झाली अतिशय सौम्य बोलणं आणि चांगलं मार्गदर्शन त्यांनी केलं त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांनी ते जो आशीर्वाद मला तेव्हा दिला मला वाटत नाही आणि अजितदादा हे शब्दाचे पक्के आहेत त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या शब्दाचं ते नक्की पालन करतील आणि अतुलदादा बेनके साहेबही असतील हे सुद्धा शब्दाचे पक्के आहेत आणि जरी राजकारण विरहित आमचे घरगुती संबंध आहेत आणि त्यांच्याशी नाळ जोडलेलीच आहे त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिले आणि तो दिलेला शब्द मोडणार नाही याची खात्री आम्हाला आहे तुम्ही ज्यांच्यावर म्हणजे नावनगेचा आरोप करताय दोन चार लोक म्हणजे आरोप म्हणजे उल्लेख करतायत म्हणजे असं त्यांच्याकडून सांगण्यात येतं का संपूर्ण आदिवासी जनते सगळे उपपंचायत उरंडाने विरोध आहे आणि आता जे सत्ता पलट नाही आता त्यांचं ना कसं झालंय त्यांच्याकडे काही भांडवल नाहीये भांडवल नाही बोलायला का बाबा देवराम लांडे साहेबांना वाईट कसं ठरवायचं म्हणून त्यांनी कुठून तरी इकडून तिकडून चार गोष्टी गोळा करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांचा नेहमीच असतो गेली चाळीस वर्ष लांडे साहेब समाजामध्ये प्रत्येक जा सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांची अडचणीला आड़ मदत करत असतात तेव्हा हे लोक कुठे नसतात त्याच्यामुळे मला वाटत नाही त्यांना टीका करायचे त्यांनी करावे आम्ही आमचं काम जसं याच्या करत आलो तसं करत राहू जो तुमचं झाला आदिवासी नेते किंवा इतर कोणी मोठे नेते हजर नव्हते पात्र तेच नेते समोरच्या उमेदवारांच्या सोबत असतात तुमच्याकडे नेत्यांची कमी वाटते असं वाटतं का नाही नाही नेत्यांची कमी म्हणणार नाही कारण माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे कारण तिथे प्रत्येकाला बोलवलं आलं होतं पण आम्ही काय होतं की इथे जी जमलेली गर्दी ही पाकिटं भरून आणलेली नाही तिथे ती गर्दी होती ती पाकिटं भरून आणली होती याच्या व्यतिरिक्त मला दुसरं कोणतं काही वाक्य बोलायचं आता काय प्रचार घेतला असं देवराम लाटे आता जास्त आम्हाला कुठं आढळून नाही आता आमचं किती म्हटलं तरी मी प्रामुख्याने माझं असं वैयक्तिक मत आहे जोपर्यंत मला वेळ आहे आणि मला संधी मिळाली आहे माझ्या माणसांमध्ये फिरायची साहेब त्यांच्या परीने पूर्ण प्रयत्न करतात ते साहेब आजच नाही साहेब चाळीस वर्ष झाले समाजसेवा करतात ते त्याच्यामुळे बाकीचे असे म्हण त्यांना वाटत असेल की साहेब नाही फिरत आहेत तर तो गैरसमज आहे पण माझे मिस्टर असतील अमोलंडे ते सुद्धा सातत्याने काम करत आहेत आम्ही प्रत्येक मी महिलांसाठी महिलांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते माझ्या भावना व्यक्त करते माझं मनोगत किंवा माझ्या त्यांच्या काही अडचणी असतील ते मी ऐकून घेते तरुणांपर्यंत माझे मिस्टर अमोल लांडे पोहोचतात आणि सर्व तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ असतील जे साहेबां साहेबांवर विश्वास दाखवणारी जुनी पिढी आहे आजही साहेब त्यांच्यामध्ये आहेत अडीअडचणीला धावून जातात आणि आम्हीसुद्धा त्याच्यामुळे कोणी असं म्हणू नये की साहेब कुठे दिसत नाही आहेत किंवा मी मीच जास्त फिरते आता प्रत्येक उमेदवाराला फिरता आलं पाहिजे कारण जर उमेदवारच फिरला नाही गावागावामध्ये तर लोकांनी मतदान कोणाला करायचं आहे